Hello everyone, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर मी तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज मी तुम्हाला खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन सांगणार आहे. तर ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्हाला सुद्धा सहज बनवता यावी. त्याचबरोबर ह्या डिझाईनची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ बघून अशी छानशी डिझाईन सहजच बनवता येईल. ठीक आहे, चला तर मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकता की ब्लाऊजचा बॅकनेक इथे मी कटिंग करून घेतलेला आहे. तर अस्तर आणि ब्लाऊजचा बॅकनेक असं दोन्ही कटिंग केलं. त्याचबरोबर बघा मी थोडासा कॉन्ट्रास्ट कपडा इथे घेतलेला आहे ब्रॉकेट टाईप डिझाईन बनवण्यासाठी. तर तो थोडासा ब्लाऊजला आणि साडीला मॅच होणारा कपडा आहे. तर बघा मग कॉन्ट्रास्ट ब्रॉकेट टाईप थोडासा म्हणजे पाव मीटर कपडा यूज करून आपण या ब्लाऊजवर खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी मग मी तुम्हाला या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार ह्या डिझाईनसाठी कटिंग कशी करायची तर ते सहज लक्षात येईल. तर बघा हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजची उंची इथे आपण घेतलेली आहे. बघा तुम्हाला टेप ठेवून दाखवते डायरेक्ट. हे बघा तेरा आणि एक इंच मार्जिन असं आपण टोटल चौदा इंचाला इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्याचबरोबर आता इथून आपण शोल्डर आणि गळा रुंदी टाकलेली आहे बघा साडेपाच आणि इथे आपण गळा रुंदी घेणार आहोत अडीच इंचाची. तर अडीच इंचाची इथे आपण मार्किंग आत्ताच करून घेऊयात, म्हणजे गळ्याची मार्किंग करणं आपल्याला सोपं जाईल. हे बघा इथे अडीचला मार्किंग करून घेतली. ठीक आहे, त्यानंतर आपण आता या ब्लाऊजसाठी मुंडासुद्धा साडेपाचच घेतलेला आहे आणि दीडला मार्किंग करून बॅक साईडचा मुंड्याचा शेप इथे देऊन घेतलेला आहे. इथून टाकलेला आहे छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच मार्जिन असं टोटल मग साडेनऊला मार्किंग करून हा बॅकनेक आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा आता सगळ्यात आधी गळ्याची मार्किंग आपल्याला जो काही अस्तरचा बॅकनेक आहे तर त्यावर करायची आहे. तर तुमचा जो काही गळा असेल त्यामध्ये तुम्ही अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन ॲड करायचं आहे. तर इथे बघा मी अकराला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर अडीच इंच गळा रुंदी आणि हा बॉक्स ह्या पद्धतीने ड्रॉ करून घ्यायचा. आता बघा ह्या पद्धतीने मटका गळ्याचा आकार आपण इथे देऊन घेतलेला आहे. तुम्हाला जर अजून डीप हवा असेल तर तुम्ही देऊ शकतात, पण एवढा पण सफिशियंट आहे. ठीक आहे, तर बघा आता इथून वरून आता आपण एक मार्किंग करून घेतलेली आहे आणि ह्या पद्धतीने पुन्हा गोलाकार घेतलेला आहे. बघा आणि ती जी काही पट्टी आहे तर ती आपण दीडची ठेवलेली आहे. पण बघा आता याचा गॅप हा जरा कमी राहतोय, त्यामुळे मग मी बघा जो काही आपला मेन गळा आहे ना त्यातून दीडला मार्किंग केलेली आहे बघा, म्हणजे गळ्याच्या खाली दीड इंच आणि वरती दीड इंच आणि ह्या पद्धतीने बघा गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. आणि ही पट्टी जी आहे तर ती आहे दीडची. तर बघा मग मी दुसऱ्या चॉकने डार्क करून दाखवते, म्हणजे तुम्हाला कुठली फायनल मार्किंग आहे तर ते सहज लक्षात येईल. हे बघा, तर हा जरा न्यू स्टाईलचा आपण खूप छान असा पॅचवर्कची इथे डिझाईन बनवणार आहोत. तर बघा आता ही मार्किंग करून घेतलेली आहे, पण आता इथे जी काही आपल्याला कटिंग करायची आहे तर तो जो काही बेसिक मटका गळा आहे ना तिथून आपल्याला कटिंग करायची आहे. हे बघा, आणि त्यानंतर मग बाकीचा पॅचेससाठी कसं करायचं तर ते मी तुम्हाला पुढे सांगेल. त्यानंतर बघा इथला जो काही मधला गोलाकार होता तर तो सुद्धा आपण इथे कट करून घेतला. फक्त खालचा जो पॅच होता तर तो इथे आपण पूर्ण कटिंग करू शकलेलो नाहीये, कारण की डिझाईन ही थोडी वेगळी आहे. ठीक आहे, तर बघा आता जो काही ब्लाऊजचा बॅकनेक आहे तर तो सरळ ठेवायचा आहे आणि त्यावर आपल्याला कटिंग केलेला अस्तरचा बॅकनेक ठेवायचा आहे, कारण सगळ्यात आधी आता आपल्याला अस्तर आणि ब्लाऊजचा बॅकनेक एकमेकाला जोडून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपण पुढची डिझाईनला सुरुवात करणार आहोत. तर बघा मग व्यवस्थित गळा रुंदी वगैरे स्प्रेड होणार नाही याची थोडीशी काळजी घेत आपल्याला इथे या पिना लावून घ्यायच्या आहे. पिना लावल्याने काय होतं की आपलं स्टिच करणं सोपं जातं. तर बघा इथे सगळ्यात आधी आता गळ्याच्या साईडला आपल्याला साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे. इथे जर तुम्हाला वाटत असेल की मटका गळ्याला कॅनव्हास पेपर लावायचा आहे तर तुम्ही सहज लावू शकतात, पण हा जो काही ब्लाऊजचा कपडा आहे तर हा थोडा कडक आहे, त्यामुळे गळ्याचा शेप व्यवस्थित येईल तर मला तरी इथे गरज वाटत नाहीये, त्यामुळे मी इथे लावलेला नाहीये. बट जर का एकदम सुळसुळा ब्लाऊज पीस असेल तर मग आपल्याला इथे कॅनव्हास पेपर लावावाच लागतो, पण इथे काही लगेच गरज नव्हती. तर बघा गळ्याच्या साईडला इथे टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर आता लगेचच आपण कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घेऊयात. या स्टेपमुळे काय होईल की गळा आणि कमरेचा पार्ट आपलं दोन्हीही सोबतच फिनिशिंग सहित रेडी होईल आणि इथे आपल्याला कमरपट्टीसुद्धा लावण्याची गरज पडत नाही मग, आणि फिनिशिंग पण ॲक्च्युली खूप छान येते. सो तुम्हीसुद्धा असं ट्राय करून बघू शकतात. त्यानंतर खालचं एक्स्ट्राचं कट केलं आणि गळ्याच्या मध्ये सुद्धा जे काही एक्स्ट्राचं आपलं ब्लाऊजचा कपडा आहे तर तो आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स. त्यामुळे काय होईल, जेव्हा आपण हा पार्ट सरळ करू त्यावेळेस ते एकदम परफेक्ट फिनिशिंग सहित व्यवस्थित फोल्ड होईल आणि आपला आकारसुद्धा व्यवस्थित येईल. आणि बघा मग ह्या पद्धतीने आपण हा पार्ट इथे सरळ करून घेऊयात. तर बघा खालच्या साईडला आणि गळ्याच्या साईडला व्यवस्थित बाहेर काढून प्रेस करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात आधी आता इथे आपल्याला द्यायची आहे गळ्याला दाबटीप. तर बघा दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरचा जो काही आतला कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही. त्यासाठी थोडा टाइम लागला तरी चालेल, पण बघा ह्या पद्धतीने मी जसं थोडं थोडं पकडून प्रेस करत करत इथे दाबटीप देत आहे. तुम्ही सुद्धा सेम त्याच पद्धतीने करायचं आहे, कारण जर का तुम्ही दाबटीप व्यवस्थित दिली नाही तर मग आपला गळ्याचा आकार पुन्हा बदलू शकतो. सो तसं होऊ नये त्यासाठी व्यवस्थित काळजीपूर्वक इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा दाबटीप देऊन झालेली आहे आणि एकदम परफेक्टसुद्धा. त्यानंतर बघा लगेचच आता आपण कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप देऊयात आणि इथे सुद्धा बघा अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची, म्हणजे एकदम परफेक्ट फिनिशिंग सहित आपला हा पार्ट रेडी होईल. आणि इथे तुम्ही बघू सुद्धा शकता की एकदम छान असा गळ्याचा शेप आलेला आहे. त्यानंतर बघा आता अस्तर आणि ब्लाऊजचा कपडा आपल्याला ह्या पद्धतीने कडेकडेने टीप मारून जोडून घ्यायचा आणि इथे जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी इथे आपल्याला मार्जिन पकडायचं आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की अस्तरची कटिंग आपण परफेक्ट करतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडा एक्स्ट्रा कट करतो, कारण की ते आपल्याला स्टिचिंग करताना सोपं जावं त्यासाठी. म्हणूनच मग गळा तयार झाला की आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडून जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते कट करू, परफेक्ट मापाचा बॅक पार्ट इथे रेडी करतो, म्हणजे मग आपल्याला डिझाईन तयार करण्यासाठी परफेक्ट माप रेडी होतं. तर बघा ते जोडून घेतल्यानंतर ह्या पद्धतीने कडेकडेचं एक्स्ट्राचं बघा कट करून घेते. तर तुम्ही सुद्धा व्यवस्थित काळजीपूर्वक मुंड्याचा शेप वगैरे चेंज होणार नाही याची काळजी घेतच कट करायचा आहे. तर बघा परफेक्ट असा बॅक पार्ट रेडी झाला. त्यानंतर आता डिझाईन बनवण्याच्या आधी अजून एक महत्त्वाचं म्हणजे टक्स टाकणं. तर उभा टक्स चारचा आणि सेंटरपासून साडेचारला मार्किंग केलेली आहे बघा. आणि ह्या पद्धतीने फोल्ड करून बघा क्रॉसमध्ये आपल्याला इथे टक्स टाकायचा आहे. तर बघा जो मेन पॉईंट आहे त्याच्यापासून अर्धा इंच आपण इथे मार्जिन घेतलेला आहे, म्हणजे मार्किंग केलीच होती, तुमच्या लक्षात आलंच असेल जेव्हा टक्सची मार्किंग केली तेव्हा. आणि टक्सला नेहमी डबल टिपसुद्धा द्यायचा आहे बघा. या पद्धतीने व्यवस्थित तिरकं इथे टक्स टाकून घ्यायचा आणि त्याला पुन्हा खाली टिप मारत आणायचं, खाली व्यवस्थित लॉक करायचं म्हणजे ते लवकर ओपन होत नाही आणि त्यामुळे मग आपला ब्लाऊजसुद्धा छान राहतो. तर बघा परफेक्ट असे आपण दोन्ही साईडला टक्स इथे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपण पुढचं स्टिच करायला सुरुवात करूयात. तर बघा हा जो काही पॅच आपण कटिंग करून घेतलेला आहे तर त्यासाठी आता आपल्याला कॅनव्हास पेपर इथे लागणार आहे, कारण की तो पॅच थोडा वेगळा आहे, तुम्हाला बघितलं की लक्षातच येईल. तर तुम्ही सुद्धा तिथे कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे. तर बघा मी हा या पद्धतीने फोल्ड केला, हा पॅच इथे ठेवून घ्यायचा आणि स्केच पेनने आता हा जेवढा पॅच आहे ना त्याची आपण इथे मार्किंग करून घेऊयात. हे बघा, आणि थोडासा एक्स्ट्रा घेतलं बघा मी साईडला आणि खालीसुद्धा आपल्याला आणि काय करायचं तीच मार्किंग बघा आता दुसऱ्या साईडला सुद्धा परफेक्ट करून घ्यायची आहे. आणि कटिंग करताना फक्त पाव इंच थोडंसं आपण एक्स्ट्रा सोडू शकतो किंवा एक लाईन एवढं जरी सोडलं तरीसुद्धा चालेल, कारण की हा पॅच आपल्याला दोन्ही साईडने परफेक्ट फिनिशिंगसहित रेडी करायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर जो काही खालचा गोलाकार होता तर तो आपल्याला इथे मार्क करून घ्यायचा आहे. तर बघा मी इथे तीन इंचाची मार्किंग केली आणि इथून एक इंचाची, आणि बघा हा बॉक्स सगळ्यात आधी इथे ड्रॉ करून घेऊयात आणि मग तो जो काही शेप होता तर तो आपण इथे काढून घेतलेला आहे. हे बघा, आता तीच मार्किंग इकडच्या साईडला सुद्धा करूयात आपण आणि तर एकदा ओपन करून बघूयात बघा, आणि एकदम कडेने कट करायचं आणि मग ओपन करून बघायचं परफेक्ट आहे की नाही. मला असं वाटतं थोडं किंचितसं आतून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर बघा मग मी थोडं किंचित पुन्हा आतल्या साईडने इथे मार्किंग केली, एकदम किंचित हां, एक लाईन म्हटलं तरी चालेल. हे बघा ह्या पद्धतीने. आणि मग पुन्हा थोडंसं आता इथे कट करून ते व्यवस्थित करून घेतलं. ठीक आहे, आता बघा ह्या दोन्ही पॅचेससाठी आपल्याला इथे अस्तर आणि जो काही आपण कॉन्ट्रास्ट कपडा यूज करणार आहोत तर तो लागणार आहे. तर बघा मी इथे अस्तर कट करून घेतला आणि बघा ह्या छोट्याशा पॅचसाठी तर एकदम कडेचा छोटासा कपडा असला तरी सफिशियंट आहे, तर तो सुद्धा मी कटिंग करून ठेवला इथे. ठीक आहे, त्यानंतर आता जो काही कपडा आपण यूज करणार आहोत पॅचसाठी तर तो इथे कटिंग करून घेऊयात. हे बघा, आणि पॅचसाठी छोट्या पॅचसाठी पण. ठीक आहे, तर बघा सगळ्यात आधी मेन फॅब्रिक ठेवलं, त्यावर अस्तर आणि त्यानंतर त्यावर आपल्याला बघा हा कॅनव्हास पेपर ठेवून घ्यायचा आहे. तर आता काय करायचं आहे बघा, थोडासा किंचित गोलाकार शेप हवा आहे आपल्याला. इथे थोडासा अंडाकृती आकार आहे बघा, त्यामुळे मग आपण थोडंसं इथे गोलाकार देऊन घेऊयात. तर बघा इथे मी कडेकडेने केलेलं आहे बघा, कारण की आपल्याला गोलाकार शेप पाहिजे नाही. आणि खालच्या साईडने पण कोपऱ्यातून थोडं आतून टीप मारून घेणार. ठीक आहे, तर बघा सगळ्यात आधी आता जी काही मार्किंग आहे त्यावर आपल्याला टीप मारून घ्यायची. लक्षात राहू द्या, आधी मेन फॅब्रिक ठेवलं, त्यानंतर अस्तर आणि त्यानंतर कॅनव्हास पेपर. तर बघा इथून वरून मार्किंग होती तिथे टीप मारून घेतली, त्यानंतर खालच्या साईडला जी काही मार्किंग आहे तर तिथून आपण टीप मारून घेऊयात. हे बघा, ठीक आहे, आता दोन्ही साईडने टीप मारून झाल्यानंतर जो काही एक्स्ट्राचा पार्ट आहे तर तो आपण कटिंग करून घेऊयात. बघा या पद्धतीने सगळ्या साईडचं बघा. ठीक आहे, आणि त्यानंतर आता आपल्याला हा पार्ट इथे सरळ करून घ्यायचा आहे. तर बघा तुम्ही डायरेक्ट असं करू शकतात किंवा स्क्रूड्रायव्हर वगैरे काही पण यूज करू शकतात, जेणे तुम्हाला ते सोपं पडेल ते यूज करून आपल्याला हे सरळ करून घ्यायचं आहे. तर ॲक्च्युली अलगद ओढायचं आहे, खूप जोरात ओढलं तर बऱ्याचदा ते उसवण्याचे चान्सेस असतात. सो तसं होऊ नये त्यासाठी व्यवस्थित काळजीपूर्वक हे बघा थोडं थोडं दोन तीन मिनिट एक्स्ट्रा टाईम लागला तरी चालेल, पण आपली फिनिशिंग पण महत्त्वाची आहे. आणि आपण एवढं इथे टीप वगैरे मारलेली आहे, सगळं कॅनव्हास पेपर, अस्तर, मेन फॅब्रिक सगळी कटिंग केलेली आहे, तर ते पण वाया जायला नको, त्यासाठी मग व्यवस्थित खूप खेचायचं नाही आहे, अलगद अलगद ते सरळ करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी हे परफेक्ट सरळ केलं. तर आता आपल्याला बघा इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर वरच्या साईडला इथे दाबटीप देताना पुन्हा काळजी घ्यायची की अस्तरचा आतला कपडा वरती दिसणार नाही, म्हणजे हा जो काही पॅच आहे त्याची फिनिशिंग छान येईल. तर बघा वरच्या साईडला टीप मारून झालेली आहे, लगेचच आपण खालच्या साईडला सुद्धा इथे टीप मारून घेऊयात. तर इथे सुद्धा टीप मारताना काळजी घ्यायची आहे की जो काही अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, म्हणजे हा जो काही पॅच आहे याची फिनिशिंग वगैरे परफेक्ट आणि छान येईल.
तर बघा इथे दोन्ही साईडने सुद्धा एक टीप मारून घेतली आणि थोडंफार कुठल्या एक्स्ट्राचे धागे वगैरे असतील तर ते कटिंग करून घ्यायचे. तर बघा तो एक पॅच तयार झाला. त्यानंतर आता हा जो काही दुसरा आहे ना तर तो काय करायचं, जो काही आपला हे बघा अस्तर आणि मेन फॅब्रिकच्या मध्ये आपण तो कॅनव्हास पेपरचा पॅच ठेवलेला आहे. आणि बघा अस्तरच्या साईडने आपण टीप मारतोय, कारण की बघा अस्तरच्या तिथून आपल्याला मार्किंग दिसते कॅनव्हास पेपरवरची, त्यामुळे. तर इथे जरी तुम्हाला व्हिडिओ दिसत नसेल तरी तुम्ही असं केलं की तुम्हाला बरोबर दिसेल आणि एक्झॅक्टली त्याच मार्किंगवर आपल्याला टीप मारायची आहे, काहीही कुठेही मार्जिन सोडायचं नाही आहे. आणि मग बघा एक्स्ट्राचं कट करून आपल्याला परफेक्ट मापाचा इथे परफेक्ट शेप तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, ठीक आहे. आता आपण इथे लेस लावून घेऊयात. तर इथे मी गोल्डन लेस लावणार आहे, त्यामुळे इथे मी मॅचिंग दोरा ओवून घेतला. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस यूज करू शकतात, बट यावर गोल्डनच छान मॅच होती. तुमच्या जर साडीमध्ये अजून दुसरा कुठला कलर असेल तर तुम्ही तो सुद्धा यूज करू शकता. तर बघा इथे मग आता जो काही वरचा शेप आहे ना तर तिथे आपण लेस लावून घेणार आहोत. तर गोल्डनमध्ये पण बघा भरपूर वेगवेगळ्या पॅटर्नचे लेस अवेलेबल आहेत सध्या. तुम्हाला जी आवडत असेल ती तुम्ही लावू शकतात, बट इथे मी सिम्पल हीच लावलेली आहे कारण की ही यावर छान अशी मॅच होणार आहे. आणि ॲक्च्युली ह्या लेसची म्हणजे काय की तुम्ही ब्लाऊज कितीही धुतला तरी ते लवकर खराब होत नाही, त्यामुळे शक्यतो तुम्ही ही लेस यूज करू शकतात आणि ती कशावर पण मॅचसुद्धा होते. तर बघा वरच्या साईडला लावली, आता खालच्या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीने आपण ही लेस लावून घेऊयात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेसला नेहमी डबल टिप द्यायची, म्हणजे मग ते वरती तरंगत वगैरे नाही, फिनिशिंग वगैरे छान प्रॉपर येते. हे बघा इथपर्यंत. आणि आता इथे आपण डबल टिप देऊन घेऊयात. ठीक आहे, आता हा एक पॅच आपला रेडी झालेला आहे. त्यानंतर जो काही छोटासा दुसरा पॅच आहे तिथे सुद्धा आपण सेम हीच लेस लावणार आहोत. ही जाड लेस तुम्हाला लावणं अवघड जात असेल तर तुम्ही एखादी बारीक यूज करू शकतात, बट हा पॅच आपण डायरेक्ट टिप मारून तयार केलेला आहे, त्यामुळे मग ही लेस लावल्याने काय होईल की तो पॅच अजून परफेक्ट होईल पॅक असा. आणि बघा इथे थोडीशी लेस एक्स्ट्रा ठेवून फोल्ड केली, म्हणजे तिथून लेसचे धागे वगैरे निघायला नको म्हणून. आणि बघा आता या इथे सुद्धा लेसला आपण डबल टिप देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आणि फायनली आता हे दोन्ही पॅचेस आपले रेडी झालेले आहेत. आता हे दोन्ही पॅचेस आपल्याला एकमेकाला जोडून सुद्धा घ्यायचे आहेत, तर ते आधी जोडायचे आणि त्यानंतर तो रेडी झालेला पॅच आपल्याला ब्लाऊजला लावायचा. तर बघा मी इथे सेंटरला मार्किंग केली आणि इथे ह्या पद्धतीने बरोबर तो शेप ठेवायचा आहे. बट एकदा आपण चेक करूयात की बरोबर शेप येईल की नाही, तर एकदम परफेक्ट असा येणार आहे. ठीक आहे, तर मग आता आपण हे दोन पॅच जोडण्याच्या आधी इथे बघा ब्लाऊजच्या गळ्याला एक लेस लावून घेऊयात. तर बरोबर बघा मी डिझायनर लेस घेतलेली आहे थोडीशी. सध्या तुम्हाला माहीत आहे की गोल्डनमध्ये हे त्रिकोणी लेसचं खूप ट्रेंड चालू आहे आणि खरंच ब्लाऊज डिझाईनला छान असं लुकसुद्धा येतं. सो तुम्हीसुद्धा अशी छानशी डिझाईनची लेस यूज करू शकतात. आणि आपल्याला बघा ही जी काही लेस आहे तर ती गळ्याच्या कडेकडेने लावायचं आहे, कुठेही काहीही मार्जिन सोडायचं नाही आहे, ते लक्षात राहू द्या.
आणि ही सुद्धा ब्रॉडच लेस आहे बघा, त्यामुळे मग मी इथे डबल टिप देते. शक्यतो बारीक लेस असली तरी डबल टिप देत चालायची, म्हणजे मग काय होतं की ती लेस व्यवस्थित पॅक लागली जाते. तर बघा मग मी ह्या पद्धतीने छान परफेक्ट फिनिशिंगसहित इथे डबल टिप देऊन घेतली. कुठेही बघा काही गोळा नाही आहे, लेस वर खाली वगैरे नाही आहे, जसा आपला शेप होता तसं परफेक्ट अशी लेस इथे लागली गेलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर काय करायचं बघा, हा जो काही पॅच आहे ना त्याला हा पॅच आपण टीप मारून जोडून घेऊयात. तर बघा आता इथे जोडताना डबल टिप द्यायची आहे, कारण तो व्यवस्थित पॅक होणं गरजेचं आहे, त्यामुळे हे बघा. ठीक आहे, तर बघा आता इथे आपण हे दोन पॅच छान परफेक्ट असे जोडून घेतले. तर आता हा पॅच आपल्याला इथे बघा गळ्याच्या तिथे सेंटरला लावून घ्यायचा आहे. तर बघा मी सगळ्यात आधी सेंटरला इथे मार्किंग केली, कारण की तो मधला पॅच बरोबर सेंटरला आपल्याला मॅच करायचा आहे आणि त्यानंतर मग हा वरचा पॅच लावायचा. आता जो काही वरचा पॅच आहे म्हणजे तर तो आतल्या साईडने आपल्याला परफेक्ट असं लावायचा. तर मी इथे बघा एक पिन लावून घेतली आणि बघा ह्या पद्धतीने ते फोल्ड केलेलं आहे. ठीक आहे, तर बघा आता सगळ्यात आधी इथे आपण टीप मारून ते जॉईन करून घेऊयात. आणि बघा कटिंग करताना जो काही पार्ट होता अस्तरचा तर तो एकदा मोजून घेतला की परफेक्ट येतोय की नाही, कारण की गळा रुंदी वगैरे जास्त स्प्रेड व्हायला नको त्यासाठी. आणि बघा इथे व्यवस्थित डबल टिप देऊन पॅक करून घेतलं. सेम त्याच पद्धतीने बघा दुसऱ्या साईडला सुद्धा मोजून घेऊयात, परफेक्ट येते बघा. आणि मग बरोबर त्यावरच आता आपण टीप मारून ते व्यवस्थित प्रॉपर पॅक करून घेऊयात. तर हे बघा इथे सुद्धा डबल टिप द्यायची आहे, कारण ते पॅक होणं जास्त गरजेचं आहे, लॉकसुद्धा करायचं आहे. ठीक आहे, तर बघा हे लागलं गेलं. त्यानंतर इथे सेंटरला सुद्धा आता आपण टीप मारून तो जो काही मधला पॅच आहे तर तो बॅकनेकला पॅक करून घेऊया. तर तुमच्या लक्षात येईल बघा इथे न्यू स्टाईलचाच आपण पॅच जरा रेडी केलेला आहे. आणि फक्त जिथे लेस आहे तिथंच आपण बघा टीप मारली आणि तिथून पुन्हा रिटर्न आता लेसला कशी डबल टिप दिलेली होती तशी इथे सुद्धा डबल टिप देऊन घेतली, म्हणजे तो पॅच व्यवस्थित तिथे पॅक होईल. हे बघा, ठीक आहे. तर बघा मग परफेक्ट छान असं काळजीपूर्वक आपण हा पॅच मस्त असं लावून घेतलेला आहे आणि फायनली आपला हा बॅकनेक रेडी झालेला आहे. तर बघा मी अजून एक काम करते, इथे बघा कमरेच्या साईडला सुद्धा एक लेस लावून घेते. तर तुम्ही सुद्धा लावू शकतात, कारण की कमरेच्या साईडला सुद्धा लेस लावली की ब्लाऊजला आपल्या अजून छान असं लूक येतं. सो तुम्ही सुद्धा असं ट्राय करू शकतात. कसं ब्लाऊजच्या समोरच्या भागाला पण आपण गळ्याला लेस लावू शकतो, म्हणजे ब्लाऊजला अजून लूक येतो. त्याचप्रमाणे आपण इथे कमरेच्या साईडला सुद्धा लेस लावू शकतो. तर एकदम किंचितसं मी मार्जिन थोडंसं सोडून ती लेस इथे लावून घेतली आणि त्याला डबल टिपसुद्धा दिलेली आहे. तर बघा फायनली आपला हा बॅकनेक इथे पूर्ण स्टिच करून झालेला आहे. तर लेटेस्ट ट्रेंडिंग खूपच न्यू स्टाईलची आपण इथे डिझाईन बनवून घेतलेली आहे. इथे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नॉट लावू शकतात, पण मी काही इथे लावलेलं नाही आहे. आणि सेंटरला बघा इथे गोल्डन बटन ठेवलेलं आहे.
तुम्ही पॅच वगैरे लावू शकतात, बट बटनसुद्धा इथे मॅच होते. तर फायनली बघा न्यू स्टाईलची पॅचवर्क डिझाईन आपण इथे रेडी करून घेतलेली आहे. त्याचबरोबर बघा तुम्ही बघू शकतात की इथे कॉन्ट्रास्ट आपण कपडा यूज केलेला होता. कॉन्ट्रास्ट म्हणण्यापेक्षा थोडा त्या कलरला मॅचच होता, पण ब्रॉकेट टाईप होता, थोडा डिझायनर वेगळा थोडासा, आणि ब्लाऊज पीस प्लेन होता, त्यामुळे तर ही डिझाईनचं कॉम्बिनेशन अजूनच छान दिसतंय. सो तुम्हीसुद्धा अशी डिझाईन नक्की ट्राय करून बघा, तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खरंच खूप सुंदर लूक येईल. आणि हा जो काही पॅच आहे तर हा सुद्धा जरा न्यू स्टाईलचा आहे, बट मी याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्ससहित सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी पॅचवर्क डिझाईन तुम्हालासुद्धा सहज बनवता येईल. ठीक आहे, तर नक्की ट्राय करून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपली डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा, त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.